पुष्पा काय झालं हो? हां फोन केला आताच्या आता ये म्हणून राहिली, काय झालं? नाही अहो आता सीताराम भाऊ येऊन गेलो हो घरी, तर ते काय म्हणे बिचारे, म्हणे रिंकूला घरी पाठवा म्हणे आणि तुम्ही या म्हणे संग, नाही तर रिंकून तुम्ही या म्हणे, ते मोठे आई आहे म्हणे, मोठे आई आली आहे त्याची, तर बिचारे त्याला पुरणाच्या पोळ्या खायच्या आहे म्हणे, आताच रिंकूच्या हातचं जेवायचं आहे म्हणे. तर ते म्हणते म्हणे की साक्षगंधाच्या पहिलेच मला पोरीचं पाहायचं आहे जरासं, स्वयंपाक गिपाक कशी करते काय करते आणि पुरणाच्या पोळ्या गिळ्या येते की नाही बरोबर. तर ते मोठी आई ऐकूनच नाही राहिली म्हणे. मग तिचं म्हणणं आहे म्हणे की मग तिला आपल्याच घरी स्वयंपाक करायला लावू आणि मग इथंच मी जेवतो आणि मग मी पाहतो म्हणून. मग काय करावं बिचारे, पाय आता हे काय होय असं. अमे आता जेवायचं आहे ना, आजच पुरणाच्या पोळ्या करायला लागते सांगा, आता आज एवढा मोठा कार्यक्रम आहे, हां धुमीत धूम निरा काऊन आजच काऊन? मग त्याला काय म्हटलं नाही काय का मग एक काम करा म्हणून का उद्या तुम्ही सर्वजण आमच्याच घरी जेवायला या म्हणा, आपण करू ना इथं करू, आपण पुरणाच्या पोळ्या करून सारच करू, पाहुणेला जेवायला बोलू ना आपण त्याच्या, हां चालत नाही काय? नाही म्हटलं नाही तर काय, तर मी त्याला म्हटलं ना, म्हटलं बापा आता हे असं कसं म्हटलं, आता बरं नाही वाटत ना असं, ते कशी येईन म्हटलं सांगा आता तिला सुसन काय हो तिथं, हा एवढे मोठे पाहुणे येईन हे ते, तिनं कांताच्या घरी स्वयंपाक काय कसा केला हो, केलाच नाही ना. हा जाय ते लहानपणी, पण आता बिचारे स्वयंपाक गिपाक केला का तिने सांगा लोकांच्या घरी तिथं जाऊन बिचारे, तिला माहीत तरी आहे का कुठं काय आहे काय नाही, झालंही पाहिजे लवकर. आणि सांग कशी करून ते म्हणजे मला काही समजून नाही राहिलं बापा. ते काय म्हणे का म्हणे ते मोठे खात नाही म्हणे कोणाच्या घरचं, कायचं देवधर्म सुरू आहे म्हणे, पूजा गिजा काय तर ते पोथी किती वाजता वाटते काय आहे तर काय माहीत नाही बी काय आहे तर, पण म्हणे ते खात नाही म्हणे कोणाच्या घरचं, म्हणून मग तिचं म्हणणं आहे म्हणे की साक्षगंधाच्या पहिलेच पाहायला पाहिजे बा पोरगी कशी आहे काय आहे, हां स्वयंपाक पाणी येते का नाही. आता तिला तर आम्ही सांगितलं म्हणे का सारं करते असं तसं काही नाही बा, पण ते ऐकूनच नाही राहिली म्हणे, हेच करून राहिली म्हणे की नाही नाही पोरीला इथंच बोलवा आणि आजच बोलवा ना आपण तिला स्वयंपाक गिपाक करायला लावू आणि पाहतो म्हणून सांगा. आता ते म्हणे ना एवढा मोठा स्वयंपाक केला म्हणे, आचारी लावला आहे, सारं सारं झालं आहे म्हणे. ते मोठी ऐकूनच नाही राहिली म्हणे. मग आता काय करा म्हणे, जरासं ऐकायला लागते ना म्हणे मोठ्या माणसाचं म्हाताऱ्या माणसाचं, आता काय करा म्हणे, आता आम्ही जास्त बोलू नाही शकून राहिलो म्हणे. तर मग पहा म्हणे तुम्ही या म्हणे मग लवकर. अजून आता सांग बिचारी एवढा मोठा पूर्णाचा स्वयंपाक आहे पहा किती टाईम लागते हो, नाही कसं होईल काय काय माहीत बापा. कांताचा तर काही फोन घेऊन काहीच नाही आला, कांता आली नाही, ते सीताराम भाऊच आले होते, काय करू मग आता? नाही बी सांग आता काय हो बापा, काय मला समजतच नाही बी काय होय म्हातारे माणसं, हां आपल्याला वाटतं पाहिजे पाहिजे आणि सांग आता आताच आलं का त्या बुडीला, आताच पाहिजे नाही पुरणाची पोळी आजच पाहिजे. सांग आता मी बोलू काय जाऊ काय मी सांगतो ना की उद्या आमच्या घरी तुम्ही जेवायला या म्हणून, हां आम्ही करतो म्हणून, मग वाटल्यास मग ते रिंकूच करून स्वयंपाक, हां त्याला बसून देऊ रिंकू जवळ की पहा म्हणून रिंकू करून राहिली म्हणून. सांग नाही बी आजच काय या बुडीनं काढले असं. अहो जाऊनही फायदा नाही ना. आता ते काय म्हणे का नाही ना म्हणे ते खात नाही म्हणे, माहितीच बोललं ना तेच बोलले मी की म्हटलं कशी चिन म्हटलं पोरगी आता कसं करण काय करण, आजचा दिवस काय काय काम काय. तर ते काय म्हणे की ते खात नाहीत म्हणे. बरं उद्या करतो म्हटलं तर उद्याही नाही म्हणते म्हणे, का पोरीची परीक्षा काय साक्षगंध झाल्यावर करता काय मग, मग काय लग्न मोडान काय म्हणून अशी म्हटली म्हणे बुडी बिचारे. सांग आता काय करू मग, हां कसं म्हणजे आता मी जाऊ का काय करू मला समजून नाही राहिलं मी, ते पोरगी कसं करत तिथे एकटी जाऊन काय माहीत बापा. नाही बी, असं आहे का मग पाय आता काय मग आता कसं करतो मग जातं लागणच. आता बोलावलं म्हटलं तर जातं लागण. आता ते सीताराम भाऊ स्वतः आले होते म्हणजेच ते बुडी ऐकूनच नसून राहिली.
आणि बरोबर आहे ना, ते किती बोलते काय बोलते ते आता ऐकतच नसेल तर मग आता करा तर लागेनच. मग छायाला पाठवतो ना, हां छाया त्या दोघी नंदा भावजाय जातील, करू दे ना मग. मग रिंकू तुला काय कामाची भीती वाटून राहिली का? रिंकू करते सारं करते, आपल्याला माहिती आहे ना, येते रिंकूले. आता किती करायला लावते, माझ्या पायरीचं करायला लावते का दोन पायऱ्याचं करायला लावते का सारं पंक्तीचं करायला लावते काय माहिती बापा किती काय काय आहे तर. हां तर मी कांताला फोन करू काय, विचारू का पहिले कांताला? हो कर ना, तू काय कर कांताला फोन कर का किती करायला लागते काय करायला लागते, आणि येते म्हणा मग सांग मग आता येते म्हणून. आता काय मला भलं नाही डोकं खराब होऊन राहिलं बापा. बरं तिला सांग मग तयारी कर म्हणा, मी छायाला पाठवतो. जाऊ दे मग दोघीले ना, आपण मग जाऊ. हां नाही का आता आतापासून जाणं बरं नाही वाटत ना, अजून लय टाईम आहे. आता मी गेली असते संग पण ते बरं नाही वाटत हो असं जाऊन बसायला तिथं. मी कांताला फोन करतो आणि सांगतो मग तिला की येऊन राहिले दोघी जणी म्हणून, जरा असं पाहून घ्यायचं म्हणून. कर बाई कर. नाही ते रिंकू तर सांग आता तिले सांगतो मी, सांगितलं मी तिला तसं तर ते काहीच बोलले नाही मग. आता तिले धाकच पडला असेल काय माहीत बापा. बरं बरं जाऊ दे, काळजी नको करू, मी छायाला पाठवतो, छाया आणि तिच्या संग दोघी करतील मग.
येव छाया, रिंकू याव.
अ माहिती हे होय का रिंकू? रिंकू येऊ बाई. आणि हे पोरगी कोण आहे?
छाया होय रिंकूची भावजे.
असं असं या हो या. का हो बाई आज शाळा गेली नव्हती का तुझी? शाळा होती आजी, शाळेत जाऊन आली ना मी, सकाळची शाळा असते माझी. असं असं सकाळची शाळा असते तुझी. बरं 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 मी काय म्हणून राहिली, आणि त्या हातचं जेवण करायचं आहे बाई आम्हाला आज, म्हणून बोलावलं मी तुझी. आता जर झालंच नाही हे लग्न गिग्न तर आजी सासू आहे हो मी तुझी, मी आजी सासू आहे, हे तुझी आते सासू आहे आणि हे होय मामी. हां मामी सासू. तर बाई आम्हाला जेवायचं आहे नाही बी ते हातचं. सांग आता आपली पहिलीच भेट होय ना. हां आम्ही काही आलो नव्हतो तर आम्हाला काही माहीत नाही माहिती ते हातचं कसं आहे आणि काय आहे, तर आम्हाला जेवायचं आहे बी. तर करतं का मग? हां पुरणाच्या पोळ्या कर चांगल्या. करते ना मग आजी, तुम्ही सांगा काय काय करायला लागते, मी करते सगळं. पाहावं आता पुरणाच्या पोळी संग काय काय करायला लागतं ते माहिती तुला माहित नाही का हो पुरणाच्या पोळी संग काय काय असते? हां काय काय करायला लागते पुरणाच्या पोळी संग सांग बरं. सारंच कर ना, जे असते ते पुरणाच्या पोळी संग जे लागते ते सारंच कर. बरं बरं सगळं करते ना मग, करते मी सगळं.
बरं चल मग मी तुला काढून देतो काय काय पाहिजे सर, कर मग.
हां चला कांता काकू, मी करू लागतो मदत जराशी. बाई पाहुणीन बाई, भावजाई बाई, काय नाव आहे तुझं? छाया. छाया तू इथे येऊ बाई, तू बस इथं, तिला करू दे ना. सांग आता परीक्षा तिची आहे ना, तू कायला करू लागतं? हां तिची सासू तिला काढून देईन सारं, तू बे बरं इथं बस इथं आमच्याजवळ, आपण गोष्टी गिष्टी करू, आपली काही ओळखच नाही ना. हां बस तू इथं, तू नको जाऊ, तिला करू दे ना. ते कांता तिला काढून देऊ सारं काय काय पाहिजे ते, तू ये मग. आजी मी जरासं तिला फक्त मदत करू लागतो ना, हां जास्त नाही, मी काही बाकीचं नाही करत, ते करते ना सगळं. हां रिंकू करते ना, रिंकूला येते चांगला स्वयंपाक येते. मी फक्त तिला थोडंसं मग काही भाजी बिजीचं लसण गिसन काही असेल तसं थोडंसं मी करू लागतो, नाही तर मग तिच्यासोबत तिथं थांबतो मी, गप्पा गिप्पा करतो. हां येतो ना मग तुमच्याजवळ बसायला येतो. नाही सांगू आता मग परीक्षा म्हणजे परीक्षा काय म्हणते हो? हां सांग आता, 4-5 लोकांच्या पुरणाच्या पोळ्या तिला तिच्याकडून होणार नाही काय? हां जास्त नाही करावं लागत ना, तिकडे स्वयंपाक होऊन राहिला. हे तर फक्त आता मला पाहायचं आहे म्हणून. हां तेवढं जास्त नाही उभे, 4-5 माणसाचं करावं लागते. हां करते ना तिला अंदाज गिंदाज पाहू दे ना तिचा, किती घेते काय घेते कशी करते, हां पुरते का नाही पुरत सांग आता. तू तिला सांगशील नाही आता ते सोन होऊन ह्या घरात येईन तर मग तू येशील का हो सांग? तिला नाही करावं लागेल काय? हां एवढं मोठं घर आहे, एवढं मोठ्या घराचं काम आहे, पाहुणे रावडे सुरूच राहते. सांग आता तिला जायला लागेल ना, तिलाच करावं लागेल. तू कर बाई, तू कर. कांता जाय हो, तिला दे बरं काढून. हां तिला काय काय पाहिजे काढून दे तिला, आणि तू ये मग.
नाही आजी, पण ते मग एकटीच तिकडे राहीन म्हणून म्हणून राहिली का मी जराशी तिच्याजवळ थांबतो फक्त, मी करू नाही लागत काही, तिच्याजवळ थांबतो फक्त. सांग बापा, आजकालच्या पोरी खरंच ऐकत नाही. माहिती सांगा आता तुम्ही मोठी आई सांगून राहिली तरी पाहिजे तिचं सुरूच आहे. हां, आता म्हणून राहिली ना मोठी आई का तिला करू दे म्हणून, तर मग करू दे ना. हां, तू काय करू लागतं, ये ना तू, ये बस इथं आमच्याजवळ.
नाही बी, मोठ्या याच्या मनात काय आहे बापा, होते की नाही लागून काहीतरी आहे याच्या मनात. हा समजून नाही राहिलं मला. हेच जर मी म्हटलं असतं ना का रिंकूले बोलावा आणि रिंकूच्या हातचं मला जेवायचं आहे असं तसं, बापा बापा बापले काही नाही तर नीरा म्हणजे नीरा काय मी काय केलं असतं आणि आता कसे सारखे झाले. हा बातच आणलं तिला बोलावून. तिनं मोठ्या आईनं म्हटलं तर नाही काही ना काही पाहिजेच ना, असंही पाहिजे एखादा माणूस. मोठ्या आईला तुम्ही सांगतो का तुम्ही लग्नात इथंच पहिलेच चालले आहे म्हणून, महिनाभर पहिलेच बोलावं तुम्ही त्याला. त्या पाहिजेच पाहिजेच असं कोण ना कोणी. हे बापले का मग ऐकूनच नाही राहिलं ना, नीरा ऐकून नाही राहिलं माही. आता करू द्या आता हिला. माहिती मी तर जेवली नाही अजून हिच्या हातचं कशी करते आणि काय करते आणि येते का नाही हिला स्वयंपाक. म्हणते तर खरं सारी येते म्हणून, काय करते आणि काय नाही तर. मला इथं पाचच होतं पण मी बोललेलं मी ऐकलं असतं का कोण, कोणाच नसतं ऐकलं ना. आता बरोबर करते. करू द्या आता. बाई चलो रिंकू, चलो तुला काढून देतो.
का हो बाई, 10, 10:30 वाजले आता. हां, 11 वाजून राहिले नाही मग, 11 वाजून राहिले. बरं होईल ना मग जेवायच्या टायमापर्यंत, कर मग पटापट. नाही आता तुला तर तसं म्हणा शाळेची घाई असते, तुला तर माहिती आहे घाईचं कसं असते म्हणून, नाही काय? पायटी शाळा असते ते का मग डब्बा गिब्बा घेऊन जाता का मग पायटी शाळेत? नाही आजी, मी डब्बा नसते नेत, मी नाश्ता करून जाते आणि मग आल्यावर जेवण करते. नाही बी, मग का पायटी मग नाश्ता चहा घ्या कोण करते हो मग? तू आई करते का तू करतो? आई करते, कधी मी पण करते, जसं वेळ मिळेल तसं करतो आम्ही. आणि आल्यावर मग स्वयंपाक तर आईचा तयारच असतो, मी जेवण बिवण करते, मग संध्याकाळी मी करू लागते आईला मग स्वयंपाक, घरातले काही कामं असले मग मी करू लागते आईला. असं असं म्हणजे पायटी तर तू काही कामाचीच नाही म्हणजे. मग पायटी किती वाजता जाते हो तू? आजी माझी सकाळी 7:30लाच शाळा असते, मला सकाळी लवकर जावं लागते. आधी तर मी दुसरीकडे राहत होते तर लवकरच निघत होती, पण आता गावात शाळा असल्यामुळे मी जाते वेळेवर 10 मिनिटं पहिले. नाही बी, का हो कांता, पायटी 7:30ला शाळा असते म्हणते, 7:30लाच जाते म्हणते मी. येतो किती वाजता हो? 12:30, 1, कधी कधी 1 पण वाजते, कधी 1:30 पण वाजते. जसं काम असलं शाळेत काही असलं थांबावं लागलं, मीटिंग असते काय असते, तर मग मला कधी कधी 1, 1:30 पण वाजतात आजी. मस्त मजा आहे मग आता काय, मग काय पायटी 7:30 वाजता शाळेत जाते, 1:30 वाजता येते, म्हणजे पायटचे सगळे कामं कांताच्या आहे आता कांताच्या डोक्यावर आहे. मग आता कांताला करणंच आहे नाही का, आता 1:30 वाजेपर्यंत सगळं सारून ठेवून ते. हां, कपडे लत्ते स्वयंपाक गिपाक सारं आहेच मग आता कांताचंच आहे. मग आता सून येऊन राहिली फक्त, मास्तरीन केली नसून बरं झालं, इले असंच पाहिजे तर दणके घे म्हणा दणके आता. नाही बी चांगलं आहे बापा, मग 7:30ला जातो, 1:30 वाजता येतो, आली की जेवतो, जेवली का झोपत असेल. हां का मग अजून रातचे काही कामं गिमं असं असं. बरं मग आता पायटचे कामं तर मग आता सारे आहेच मग नाही काय, कांतालाच करणं आहे मग आता पायटचे कामं गिमं. आता तू काय करशील म्हणा, आता मास्तरी नाही तू शाळेत गिळत जातं शिकवतं पोरायले, मग तू अभ्यास गिभ्यास राहत असेल नाही मग कामही राहत असेल ना शाळेचंही, घरचं कायचं होते मग करणं. आता शिकल्या पोरीचं नोकरीवाल्या पोरीचं असंच राहतं, सासूला करावंच लागते मग. हां, सासू तर घरीच आहे ना, सासूला करावंच लागते नाही मग कांता?
आई, मी बाबा म्हणे की रिंकू येऊन राहिली, स्वयंपाक करायला लागते म्हणे, काय पुरणाच्या पोळ्या गिळ्या काय म्हणजे मला समजलं नाही.
याला आता समजलं काय सांगू आता. आली ना रिंकू, आली बापा. आता आली ना रे रिंकू, आली ना. हो, हे आत्याबाई म्हणे म्हणजे तुझी आजी का तिच्या हातचं म्हणे जेवायचं आहे म्हणे मला, कशी करते काय करते, आणि पुरणाच्या पोळीचाच मी तिला स्वयंपाक करायला लावतो म्हणे आज. मग ते बाबा गेले होते, आणलं ना त्यानं बोलवून, ते का आली ना रिंकू आली, छाया आली, आता त्याला काढून देतो मी, करतो म्हणते, ते म्हणते सारं करतो म्हणते.
पाय आता आज आजी आज काय मग आज पुरणाच्या पोळ्या आणि ते आता एवढा मोठा स्वयंपाक केला. हां उद्या करून ते, हां उद्या कर ना, उद्या करा पुरणाच्या पोळीचं जेवण. आज काय आता एवढ्या घाई गडबडीत मला सांगितलंच नाही, आता समजलं मला.
नाही बी आता तू नको बोलू बापा, झालं आता मी बोलणं, मी सांगितलं त्या बापाला बरोबर सारा आता, आणि त्यानं आणलंय बोलवून, ते पोरगी करतो म्हणते. तू जाय बरं बाई, तुला काय करायला लागते रे? हां बायकाच्या गोष्टी तुला काय करायला लागते? जाय बरं तू पाहुणे जाय तिकडे बसतो.
आई पण आता किती वाजले, 12 वाजून राहिले. आता कधी पुरणाच्या पोळ्या होतील, कधी जेवण करा. आता तिकडे पंगत तयार आहे ना, माणसाची पंगत आहे बसली. हां आता तुमची पंगत आहे, जास्त लोकही नाही ना, एका पंक्तीत तेच होते, एका पंक्तीत तुमचं होते. आता काय स्वयंपाक गिपाक करायला लागून राहिला.
नाही बाई बापा बापा याच्या जसं काही घोड्यावरच हे पोरगं तर म्हणजे काय आता लग्न लावून दिलं तर लग्न करतो म्हणते, अजून लग्न झालंही नाही. पाय त्या पोरीच्या बाजून कसं बोलते. हां तुला काय तकलीफ होऊन राहिली रे, तुला करायला लावून राहिली काय, ते करतो म्हणते ना. हां जरासं मोठ्या माणसाचं ऐकतं की नाही रे काही? जरा निरा तुमच्याच मनानं बापा. हां आम्ही आपलं मोठं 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 पाहूनच पाहून राहिलो. हां हे नाही पाहिजे ते नाही पाहिजे, करू दे ना रे, करू दे ना. चार माणसाचा स्वयंपाक किती लय झाला काय रे? हां आणि ते पोरगी करायला तयार आहे, तुला काय होऊन राहिलं रे? जाय बरं तू बाहेर.
नाही बाई, बाबू तू जाय बरं रे बाहेर जाय बरं, मी तिला काढून देतो आता पटापट, आणि तिला करू दे, उशीर होऊन राहिला ना, कैसा होईन ते पुरण आणि कैसा शिजन, हा पोळ्या कैसा होईन आणि ते जेवायला कसं बसेन बापा. जाय बरं तू कर दे तिला, आता बोलण्यात काही अर्थ नाही आहे, ते मोठ्या आईनं ठरवलं त्या बाबांनी ठरवलं तर करू दे तिला.
पाहिजे तिला जरासं करू गिरू लाग मग लवकर लवकर. हां छाया वहिनी तू आहे, करा मग लवकर लवकर करा जरासं.
करतो ना रे बापा, करतो आम्ही, मी पाहतो ते छाया आहे, आम्ही पाहतो काय करायला लागतं काय नाही तर. जाय बरं तू.
नाही बी पाय हो, केवढं आहे वय याला? हां अजून लग्न नाही झालं आणि पाय त्याचं केवढं मन दुखून राहिलं बापा, त्या माझ्या पोरीला स्वयंपाक करायला लावून राहिलं ना असं तसं सांग नाही बी.
नाही हो आता बाई तसं नाही म्हणणे तो, त्याचं म्हणणं आहे का स्वयंपाक गिपाक झाला तर म्हणून तो म्हणून राहिला होता. बरं जाऊ दे ना बाई, चलो रिंकू चल बरं, मी तुला काढून देतो, कर बरं पटापट, 12 वाजून राहिले ना, कैसा करशील मग?
छाया ये व, ये ना बसून जराशी गोष्टी गिष्टी करू का हो? कोण कोण असते मग घरी? सासू सासरे आहे नाही हो? सांगू सासू सासरे आहे नाही तर काय तर बापा मावशी पोरीची मावशी मावसा आहे नाही काय?
हो आहे ना जी, सासू सासरे आहे, एक ननंद आहे, नंदेचं लग्न झालं आणि आम्ही दोघं आहे, आणि एक मुलगी आहे माझी.
हो नाही बी मुलगी आहे का हो? केवढी आहे हो पोरगी?
मोठी आहे आता, दुसऱ्या वर्गात जाते का आजी?
नाही बी का हो, पोरगं गिरग? हा दुसऱ्या वर्गात जाते म्हणते पोरगी. सांगा एवढी मोठी पोरगी झाली मग का पोरगं गिरगं नाही उद्याला का अजून एखादं? काय हो, काय विचारून का असं काय विचारून राहिलं हो? हां आता त्याचा प्रश्न तो हो दिन नाही हो दिन, आता हे काय विचारू आपण? मग रिंकू मास्तरीन झाली नाही हो, मग कुठं होती पहिले रिंकू, कोणत्या गावात होती, कोणत्या शाळेत होती पहिले? इथं तर मग आता आली ते बदली होऊन.
पहिले दुसऱ्या गावात होती ती, 3 वर्ष ती तिकडेच होती, मग तिने बदली करून घेतली गावात, इकडेच येतो म्हणे, गावातच येतो म्हणे. मग भेटली तिला, बदली भेटली इथल्या शाळेत, मग आली ती.
हा हो का, आपण ऐकलं नाही काय? ऐकलं ना आपण गावातलं म्हणजे जवळपासच पोरगं पाहिजे असं तसं सांगे नाही काय कांताबाईनी? हां तेच ना आपण ऐकलंच होतं ना की पोरीला असं असं होतं म्हणून. हां काय म्हणतो बाबा, काय पहिलंच ठरवून ठेवलं होतं पोरापोरीनं काय म्हणजे काही आता हे कांता बरोबर सांगून राहिली आपल्याला. हां असंच काहीतरी असं न्यायचं
असू शकते. आता काय, आता सगळ्या गोष्टी थोडी आपल्याला सांगणार आहेत, जे दिसून राहिलं डोळ्यानं ते पाहून राहिलो आपण, आता अंदरच्या गोष्टी काय आपल्याला काय माहिती आहे, आपण आता आलो.
पाहून येता का हो? किती झाला स्वयंपाक, काय झाला? हा जरा पाहून ये ना. नाही बी, हे अंदरच बसली. हा करू लागून राहिली काय बापा तिला? नाही बी, आले हो पोरीची आई मावशी आले हो, या हो, या.
आली काय शांताबाई, पुष्पा? बसा हो बसा, मी पाणी घेणे आणतो.
का हो, झाला की नाही हो स्वयंपाक? हा झालाच नाही का बापा? 2 घंटे झाले ना.
झाला ना स्वयंपाक झाला तिचा, सारा झाला तिचा.
नाही झाला तर मग आण ना म्हणा वाढून. हा एक ताट तिला वाढून आणायला सांग, एकच सांग. हा लई नाही पाहिजे, एकच सांग, जरा जरा काय म्हणा सारं वाढून.
आणून राहिले ना, मी सांगितलं तिला ताट वाढून आण म्हटलं.
का हो छाया, तू इथं बसली आहे, ते अंदर आहे, तू करू लागली का तिला? एकटीनंच केला का हो तिनं? नाही, मी तर चालली होती अंदर, हे आजी नाही म्हणणार, तिलाच करू दे म्हणे, तिच्याच हातचं जेवायचं आहे म्हणे, तू काय करून राहिली म्हणे. त्यानं मला जाऊच नाही दिलं अंदर, मी आल्यापासून इथंच बसले आणि सारा रिंकूनच केलं. नाही बाई सांग बापा, एकटी पोरगी अंदर आहे म्हणते आणि कांता इथंच आहे, हे इथंच आहे, सांग बाई. झाला नाही हो मग बोला तिले. हा ये ना म्हणा, आण ना ताट वाढून. हो माय बाई रिंकू केलाय का हो स्वयंपाक? देव आजील दे बरं. हा आजील दे. ओ माय बाई पाय हो केलाय होईना तर, पुरणाच्या पोळ्या आहे, हा भात आहे आणि भाजी आहे का हो, भाजी गिजी आहे, कुरड्या पापड आहे, दूध आहे, तूपही टाकलं, वास तर चांगला येऊन राहिला हो. पाहा ना मग जेवण पाहा ना आता कसं झालं तर. हा सांगा मग तिले, हा काही कमी जास्त असेल तर सांगा, पुढच्या खेपेला चांगला करून ते अजून. म्हणजे मावशी होय नाही पोरीची भलीच बोलून राहिली. हा आता हिलाच पाहतो मी आता जरासं पाहतो तिला बरोबर मी जेवतो ना, पाहतो ना. नाही बी चांगली झाली हो, नरम नरम पुरणाची पोळी आहे चांगली. जरासं गोड पाहिजे होतं बाई अजून पुरण, मला गोड लय आवडते हो, माझ्या तुला सांगायचंच राहिलं का जराशी साखर जास्त टाक म्हणून. चांगलं झालं हो, भाजी चांगली झाले. असं कुरड्या पापड्या तर म्हणा असतेच म्हणा, त्याचं तर काही हे नाही, त्यात त्याने केलं, कांतानं केलं असते नाही हो कांता, काही विकत आणलं हो? चांगले आहे कुरड्या पापडी चांगले आहे, भाजी चांगली झाली हो, मस्त झाली भाजी.
मी काय म्हणून राहिली, मामीसाठी ना आत्यासाठी आण ना मग. हा ते जेवतील दोघी जणी, तुम्ही तिघी जणी जेवणच घ्या ना. हा आणू अजून दोन ताट वाढून.
अमाय नाही बापा, मी तर पंक्तीत जेवण हो, हे राहू दे ना, रात्री जेवू आपण, ठेवून दे जरा झाकून झुकून. हां आणि मोठी जेवते, मोठी जेवून घेऊ ते ताटातलं आता. आणि जरासं आम्ही पाहतो चव चव पाहू जराशी, मग रात्री जेवण हो, आता नाही जेव पंक्तीत जेवण. काय म्हणते बापा ते कनीरा घरातच जेवलं म्हणून. पाय आता 4-5 लोकांचा स्वयंपाक काय करायला लावला मग, जरासं केलं असतं वाटी भरायचं पुरण. 4-5 लोकांचा करा म्हणे स्वयंपाक, आणि जेवण कोणीच नाही राहिलं. जाऊ दे ना, केलं तर केलं, आता केलं ना तिनं. हां यालाच तर परीक्षा म्हणते केलं तिनं, जाऊ दे आता, आपल्याला पटो की नाही पटो, करायला लागत असते काही गोष्ट, तर काय आपण बोलू नाही शकत ना. हां करावंच लागते. बरं झालं हो, चांगलं झालं, बरं झालं ना, जराशी पोळी गोड पाहिजे होती, आणि तसं तर बरं झालं बाई.
चला ना मग, हा दोन खेपा आला ना तो पोरगं बोलावले, चला मग तिकडे जेवू मग. हा झाकून ठेवू का मग ताट, का जेवून घेता तुम्ही आता, का तिकडे घेता पंक्तीत?
चल ना घेऊन टाकतो मी तिकडे पंक्तीत, खातो ना मी हे. हां तिनं केला तेवढ्यानंतर खातो मी, पंक्तीतले जेवतो आणि हे जेवतो मी, घेतो माहिती ताट. चला चला हो.
पा ना पोरीचं झालं नाही का अजून? हा बोला ना तिले, सारे झालं नाही तर तयारी झाली सारी? बोला पोरीले, बोला बरं, बाबर झाली की नाही तयारी पोरीची?
हां बाई याला सांगितलं होतं ना, हां बसले की बोला म्हणून, काय बोलून राहिले का? मी चुपचाप बसले राहते बापा, मला बोला लागत. सीताराम काय कसं ठरलं, काय ठरलं? हां देणं घेणं काय काहीच माहित नाही ना, सांगणार आहे काही? हां कसं काय म्हणजे कसं ठरलं बापा लग्न गिग्न?
देणं घेणं काही नाही आहे.
असं ठरलं होतं का जसं बा आता पोरीचं पोरीवाले न करावं सर, म्हणजे आता पोरीला तुम्हाला जे वाटते तुमच्या मनानं तुम्ही द्या बा, आपलं काही म्हणणं नाही, आपलं काही मागणं नाही आहे. आणि पोराचा खर्च सर आम्ही करू, पोरीचा खर्च ते न करावं. आता राहिली पंगत, हां लग्नाचा खर्च, तर मग आता गाव तर आपलं एकच आहे, लोकही सारे आपलेच आहे, हे आजचे लोक बसले हेच लोक आहे सारे आपले, आणि गावातले राहतील अजून नाही काय. तर म्हणून म्हटलं का मग आता ते लग्नाचा पंक्तीचा खर्च त्याचे तेच लोक आहे, आपले तेच लोक आहे, तर पंगत म्हटलं आपण दोघं मिळून करू, अर्धा अर्धा खर्च करू पंक्तीचं, झालं. अजून काय बाकी तर काही नाही आहे मग, बाकी आहेच नाही ना काही. बोललो आम्ही सारंच बोलून झालं आमचं, बोललो आम्ही, देणं घेणं असं काही नाही आहे, असं स्पेशल आमचं काही मागणं नाही आहे, आम्हाला काही पाहिजे नाही.
हा माहिती देणं घेणं काही नाही म्हणून राहिलं बापा, आणि काय अर्धा अर्धा खर्च म्हणून राहिला सांग आता. का हो शांताबाई, हा काय म्हणून राहिली मी? अहो मग मला काय म्हणणं आहे का, तर समजा ते लग्न पोरीच्या घरी असते, मग खर्च पोरीच्या घरचं तेनच करायला पाहिजे ना, पंगत गिंगत नाही काय, काही बँड बाजा घोडी गिडी. का रे बाबू तुला काही पाहिजे नाही का रे? हा घड्याळ गिड्याळ चेन गिन मागून घे ना आता. हा आताच बोललोय बरं राहते बापा, मला असं आवडत नाही, स्पष्ट स्पष्ट बोललोय बरं राहते नाही का. मग मागं काय पाहिजे मग धुसफूस धुसफूस काय असं काय नाही, आताच बोलून घ्या. आणि अर्धा अर्धा खर्च गिर्च तुझ्या घरी वरात आल्यावर तू कर, हा त्याच्या घरी लग्न आहे तर ते करतील नाही का, आपल्याला काय खर्च करायला लागते
नाही. हा तसं बरोबर आहे तुमचं. हां ते बोलते ना मग आता, का बोलून घ्या ना. हां बोलून घ्या, बरोबर आहे ना त्याचं, आताच बोललोय बरं राहते, घ्या सर बोलून.
नाही सांगा ना मग, सांगा तुमचं काही म्हणणं असन, अजूनही काही असन तर सांगा ना बा. हां आपण बोलून घेऊ, म्हणजे मग पुढं बरं पडते ना आपल्याला, काय करावं लागते काय नाही माणसाला माहीत राहते. हां सीताराम भाऊ आणि बाबू तू काही असं अभि तर आम्हाला सांग रे मग. नाही आम्ही तर पहिलेच बोललो ना, मी तर पहिलं सांगितलं होतं मला बिलकुल लग्न असं साधं सुद्धाच पाहिजे, साध्या पद्धतीचं लग्न पाहिजे, बिलकुल जास्त खर्च हां कल्ला हल्ला पाहिजे नाही. आणि जे काही आईशी बोललो मी की तुझ्या घरातलं काय आहे काय नाही तू कर बा, करून घेतो सगळं पूजापाती, बरं ते साड्या गिड्या हे ते काय असते काय नाही ते करा, असं काही म्हणणं नाही आहे. जास्त खर्च नाही पाहिजे ना. आणि बरोबर आहे ना बाबाचं, हां गाव एकच आहे, लोक एकच आहे, अलग अलग पंगत कशाला पाहिजे, एक पंगत देऊ आपण चांगली. राहिलं आपलं वरातीचं जेवण, तर वरात तर आपल्याच घरची वरात आहे, वरातीचं काय असते नाही काय. हां हे तर आपलं झालं ना बोलणं. आणि मला बाकी असं काही पाहिजे नाही, गाडी घोडी हे ते माझ्याजवळ सगळं आहे, मला काहीच नाही पाहिजे ना, काहीच नाही पाहिजे मला.
नाही बापा असं असते का रे? हा असं असते का लग्न? सांग नाही बी, तू सांगून राहिला असं तसं सांग आता. हा मोठे माणसं कशासाठी असते रे? हा तर असं बरोबर वाटते काय सांग आता. लग्न त्याच्या घरी आणि पंगत तुम्ही देऊन राहिले, खर्च तुम्ही करून राहिले, असं असते काय? तुझ्या घरी पाहुणे येतील दुसऱ्या दिवशी, हा पोरगी येईन, अजून त्याच्या घरचे पाहुणे येतील, मग ते पंगत तुम्हाला करायला लागेल काय? हा गावातल्या लोकांना तुम्हाला बोलावं लागेल काय अजून?
नाही मोठी आहे आम्ही तेच तर म्हणून राहील ना, एकच गाव आहे, मग दोन दोन पंगत कायला पाहिजे. दुसऱ्या दिवशीची नवरी येईन, मग नवरीच्या घरचे येतील, पाहुणे येतील, सत्यनारायणाची पूजा आहे ते ते आपण घरच्या घरी करू, डबल कायला पंगत पाहिजे. हां त्याला तो रिसेप्शन नाही म्हणून दिलं, ते पोरीचंही म्हणणं नाही त्याचंही म्हणणं नाही म्हणते ना, एवढं करायच नाही लागत म्हणते, काही गरजच नाही म्हणते. हां एकच चांगली पंगत देऊन टाकू ना, चांगली पंगत देऊ, सगळं स्वयंपाक करू चांगला, सगळ्या गावाला जेवायला बोलू. आम्ही ठरवलं ना, आता ठरलं आहे सर, त्याच्यात काही बोलू नका बरं. चला आता बरा बरं, पोरीचं झालं असेल तर बोलावा, चला टिक्की किक्की लावा आणि ते अंगठ्या गिंगठ्या घालून घ्या, चला बरं करा बरं लवकर लवकर.
नाही बे, कांता बरोबर सांगून राहिली की बापा हे बापले काही ना सारं ठरवलंय, ऐकून नाही राहिले, नाही काहीच नाही ऐकून राहिले सांग आता. आणि हे पाय कसे चुपचाप बसले, म्हणून नाही राहिले का आम्ही करतो म्हणून आमची पंगत तुमची तुम्ही करा. हां हां, त्याला तर बरंच आहे ना, खर्च होऊन राहिला त्याचा. हां, वाचून राहिले पैसे, वाचून राहिले, पोराले काही नाही पाहिजे, गाडी नाही पाहिजे ना, घोडी नाही पाहिजे, काहीच नाही पाहिजे म्हणते बापा. माय बी माय बी लय बापा काहीतरी आहे यायचं म्हणजे पोरगी पोरग हा सांगून नाही राहिले. कांताई काहीच नाही बोलून राहिले ना, बाईल कशी चुपचाप बसली, मोठं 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 पाहून राहिली मीरा. हां, मग ऐकत नाही म्हणते, असं कसं ऐकत नाही बापा? काहीतरी आहे बापा याचं, आपल्याला सांगून नाही राहिले. आता काय बोला मी आता करा बापा मग.
आता पाय धुवून किती वाळखोट झाला, झालंच नाही का पोरीचं अजून? हा बोला ना, उशीर होऊन राहिला ना, रात होऊन राहिली. चला अंगठ्या घालून झालेले आहे, आता साखरपुडा संपन्न झालेला आहे. चला आता पेढे बिडे वाटा, सगळं झालेलं आहे, सगळं आता व्यवस्थित झालेलं आहे, साखरपुडा संपन्न झालेला आहे. आणि सगळ्यांचे तोंड बिंड गोळ करा, हळदी कुंकू लावा, हा टिक्के बिक्के लावा आणि आता पुढच्या तयारीला लागा. तारीख बिरीख काढा लग्नाची आणि आता लागा आता पुढच्या तयारीला.